महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या माध्यमातून आता ते नवीन स्मार्ट मीटर बसवणं चालू झाले आहेत भाऊ. अरे बापा, ते मीटर असे आहेत म्हटलं की निरा दुप्पट तिप्पटच कार्यक्रम आहे ना. तर आपलं वडगाव फत्तेपूर आहे की नाही, अंजनगाव, परतवाडा अंजनगाव रोडचं, त्या गावात लोकांच्या घरी ते मीटर लावल्याच्यानं लोकांचे एवढे बिलं वाढले, एवढे बिलं वाढले की लोकायले सुचून नाही राहिलं खा काय आणि का बिल भरा काय. त्याच्यानं आज वडगाव फत्तेपुरातले शेकडोच्या प्रमाणात जे लोक ट्रॅक्टरात बाबा ट्रॅक्टर भरणं चालू आहे, असे ट्रॅक्टर भरू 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 आज त्यानं परतवाड्याच्या वीज वितरण कार्यालयावर दिला ठिय्या मोर्चा मोठा. त्याचं असं म्हणणं आहे की बाबा, तुम्ही आमची कायली एवढी फसवणूक करून आले हो. त्याच्या आधी ते ग्रामपंचायत जमा झाले आणि तिथून ट्रॅक्टर काढला त्यानं आणि तिथून सरके टिपर ते निघाले परतवाड्याच्या आपल्या कार्यालयात. त्या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं गावातले लोक जमा झाले. त्याचं म्हणणं असं आहे की हे जे नवीन स्मार्ट मीटर लावलं आहे म्हणते, त्याच्या आधी त्यानं तिकडे छत्रपती शिवाजी महाराजचं दर्शन गिर्शन घेतलं, ऊर्जा भरून घेतली ना अंगात. पण तिकडे ऊर्जा ते बिल किती भरावं लागून राहिलं त्याचं तेल माहीत. तर त्याचे जे मीटर आहेत, एवढं बिल येऊन राहिलं ते, एवढं बिल येऊन राहिलं की ज्याले पहिल्यांदा 1000 रुपये बिल येत होतं, त्याले 4-4, 5-5 हजार रुपये बिल येऊन राहिलं ना. त्याच्यानं त्या गावातले लोक वज्जरच कटायला ना बाबा. तर त्यानं ट्रॅक्टर गिक्टर भरला आणि ट्रॅक्टर आणि गाड्या टू व्हीलर घेऊन ते सारे लोक आज वीज वितरण कार्यालय परतवाडा या ठिकाणी त्यानं आणला ना मोर्चा. आता त्याच्या साहेबासोबत काय बोलणं झालं याची काही आम्हाला माहिती भेटली नाही. पण तुम्ही खरं सांगा ना, साताऱ्याला लुटून पुण्याला दान करणं बरोबर आहे काय? हजार हजार रुपये बिल येणाऱ्या माणसाला 4-4 हजार रुपये बिलं कशी येऊन राहिले, हा साऱ्यात मोठा विषय आहे. बरं, हे साऱ्याची इकडे गोष्ट आहे. मी स्वतः अनुभव घेतला त्याचा की जुन्या मीटरचं बिल 1200 रुपये येत जाय, नवीन मीटरचं बिल 4500 रुपये येत जाय, साधनं तेवढेच घरातले. मग हे शुद्ध केसानं गया काप्याची मोहीम वीज वितरण कंपनी लावली काय? पाहू लोकांचं काय म्हणा. बाप, काय गोंधळ केला राजू त्यानं परतवाड्यात.
आमच्यापर्यंत पोहोचवले. तसेच दोन चार मुद्द्याबद्दल त्यांच्यासोबत बोलणं झालं. त्यातली एक की आमचे जे मीटर लावलेले आहे किंवा काढलेले आहे, तर त्या ठिकाणी जे नवीन TOD meter लावलेले आहे, त्या TOD meter लावण्याची फक्त एकच गरज सांगतो, हा धोरणात्मक निर्णय आहे आणि हा सगळीकडे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात जुने मीटर काढून हे नवीन TOD meter लावणे सुरू आहे. TOD meter लावण्यामध्ये एक व्यवस्था आहे की पूर्ण दिवसाच्या कालावधीमधलं म्हणजे त्या त्या तासाचं त्या त्या याचं वीज किती वापरली हे मोजण्याची व्यवस्था आहे. आणि आताची जी काही दर निश्चिती झालेली आहे ते त्या त्या कालावधीप्रमाणे दर लागणार आहे. दिवसाला कमी, रात्रीला जास्त. ही व्यवस्था जुन्या मीटरमध्ये नाही आहे, ही व्यवस्था फक्त नवीन मीटरमध्ये आहे. म्हणून त्याला टाईम ऑफ डे असं TOD meter म्हटलेलं आहे. हे लावलेले आहे. आता राहिलं, हे मीटर जास्त फिरतात बा, आमची रिडिंग जास्त येतात म्हणून आम्हाला लावू नका. तर आता आम्ही त्यांना ते सांगितलं की आम्ही तुमच्याच गावातील तुमच्याच
वडगाव गावामध्ये महावितरणतर्फे नवीन स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहेत. हे मीटर लोकांच्या संमतीशिवाय बसवण्यात आलेले आहे. घरी नसताना या लोकांनी कॉन्ट्रॅक्टर सिस्टीमनं हे मीटर बसवायला दिलेले होते. ते त्या कॉन्ट्रॅक्टरवाल्यानं आपल्या सोयीनं ते मीटर बसवून दिलेले आहेत. जुने मीटर चालू असताना ते बिना परमिशन म्हणा, बिना सूचना देताना घरून काढून नेलेले आहे आणि स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहेत. या मीटरचे अतिशय अवास्तव असे बिल आलेले आहेत. त्याच्यामुळे सर्व गावात असंतोष पसरलेला आहे. सर्व बिलाची सर्व मीटर धारकाची सामूहिक तक्रार आहे की हे मीटर तिप्पट चौपट पटीनं बिल देऊन राहिलेले आहे.
आज वडगाव फत्तेपूर येथे ग्रामपंचायत कार्यालयाजवळ जेवढे स्मार्ट मीटर धारक ग्राहक आहेत, त्या लोकांनी एक आपल्या आम्हाला इथून मोर्चा घेऊन जायचा MSEB कार्यालय. त्याचं कारण असं की तुम्ही जरी बिल जर बघितलं, थोडंसं बिलवर फोकस करा, हे 6390 हे बिल एका महिन्यात आलेलं आहे त्या ग्राहकाला. आता हा जो ग्राहक आहे, हे श्रीमती तुलसाबाई जानूजी शनवारे, ही बाई मोलकरीण आहे, म्हणजे लोकांच्या शेतात कामं करते, रोजानं जाते, 100-200 रुपये रोज. आणि तिचं घर जर तुम्ही पाहिलं, 10 बाय 10च्या खोलीत ती महिला राहते. आज त्या महिला 6390 रुपये जर बिल आलं, तर त्या महिलेनं हे भराव कुठून, हा सर्वात मोठा प्रश्न तिथे आज उपस्थित झालेला आहे. त्याचबरोबर शासनाचा 2003चा एक नियम होता, कायदा होता, 2003 अधिनियम 47 5 अन्वयमध्ये, की तुम्ही ग्राहकाला विचारल्याशिवाय त्याच्या घराचं जे आहे ते मीटर तुम्ही बदलू शकत नाही. इथे आपल्या MSEB जे महावितरण कार्यालय यांचा जो भोंगळ कारभार जो समोर आलेला आहे, तो असा की पूर्ण जेवढे गरीब लोक होते, होतकरू किंवा जे शेतमजूर आहेत, हे सकाळी 7ला कामाला निघाल्यानंतर MSEB चे अधिकारी त्या ठिकाणी आले. त्यानंतर घरी कोणी नसताना त्यांनी जुने मीटर काढले, नवीन स्मार्ट मीटर त्या ठिकाणी लावून दिले. आता ठीक आहे, तुम्ही त्या ठिकाणी लावले, खोटं बोलून लावलं की तुम्हाला हे मीटर, स्मार्ट मीटर लवकर मिळणार नाही, याचे तुम्हाला पैसे भरावे लागतील, आम्ही तुम्हाला फुकटात लावून देऊन राहिलो, तुम्ही लावून घ्या. त्या अभावी लालसापोटी गरीब लोकांनी ते मीटर काही ठिकाणी लावून घेतले, पण त्याचे परिणाम आम्हाला हे 6390 या स्वरूपात आज पाहायला मिळून राहिले. वडगाव फत्तेपूरमध्ये टोटल 270 कनेक्शन लावलेले आहेत. परवाच्या दिवशी घटना आहे, जवळपास शुक्रवार शनिवारची गोष्ट आहे. आज शनिवार ना, शनिवारची गोष्ट आहे. शनिवारच्या दिवशी MSEB चे कमीत कमी 15 ते 20 लोक दोन गाड्या भरून इथे आले, जबरदस्ती लोकांच्या घरी गेले. त्यानंतर त्यांनी कनेक्शन सुद्धा कट केले. पण जेवढे स्मार्ट मीटर धारक लोक होते ते एका ठिकाणी जमा झाले, संघटित झाले. त्या लोकांनी त्या MSEB सर्व अधिकाऱ्यांना इथून हाकलून लावलं. त्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. ग्रामपंचायत आम्हाला ते ठराव घेणे आहे की MSEB चे कोणताही जर अधिकारी गावात आला तर विदाऊट ग्रामपंचायतला विचारल्याशिवाय, विदाऊट कोणत्याही ग्राहकाला विचारल्याशिवाय नवीन जो स्मार्ट मीटर आहे तो लावू नये. जर नवीन स्मार्ट मीटर त्यांनी लावले, स्वतः ग्राहक त्यांच्या हाताने तो स्मार्ट मीटर कापेल आणि रस्त्यावर आणून फेकेल आणि डायरेक्ट आम्ही जे आहे आमची जी घराची लाईन आहे डायरेक्ट लाईनला आम्ही जोडून देऊ. यामध्ये जर काही हाणामारी झाली, कोणती दुखापत झाली, याचं सर्व जबाबदारी हे महावितरण कार्यालय राहणार आहे. त्याचबरोबर इथे दोन ट्रॅक्टर उभे आहेत मागे पाठीमागे. या दोन ट्रॅक्टरमध्ये कमीत कमी आज गावातले 500 ते 600 लोक धडक मोर्चा घेऊन जाणार आहोत आम्ही कार्यकारी अभियंता अचलपूर महावितरण कार्यालय येथे. जर आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही अधीक्षक अभियंता देवाते साहेब अमरावती महावितरण कार्यालयाला सुद्धा आमची जाण्याची तयारी आहे. आज फक्त दोन ट्रॅक्टर घेऊन चाललेलो आहोत. जर आमच्या मागण्या 2 ते 3 दिवसांनी पूर्ण केल्या नाही तर इथून आम्ही चौथ्या ते पाचव्या दिवशी 6 ते 7 ट्रॅक्टर घेऊन किंवा 10 ट्रॅक्टर सुद्धा राहू शकतात, 1000 लोक सुद्धा राहू शकतात गावातले. हा पूर्ण धडक मोर्चा घेऊन आम्ही महावितरण कार्यालय अमरावती जाणार आहोत. आमची मागणी फक्त एकच आहे, आमचे जुने मीटर जे आहेत ते आम्हाला परत करा, तुमचे स्मार्ट मीटर काढून तुम्ही तिकडे घेऊन जा.
28 जुलै इथं आपण सगळे गावकरी जे वडगावात जे जमलेलो आहे, हे महावितरणचा जो भोंगळ कारभार जो चालू आहे, यांनी जे वडगावात लोकांच्या माहितीत नसून लोकांना अनवाज्ञेनं जे स्मार्ट मीटर बसवले गावात, आणि स्मार्ट मीटर बसवताना यांनी जो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे ते स्मार्ट मीटर बसवताना यांनी लोकांना भुलाथापा अशा दिल्या की आज जर तुम्ही स्मार्ट मीटर बसवलं नाही तर तुम्हाला पुढे 3-4 हजार रुपये भरून हे मीटर बसवावे लागतील. त्याच्यानंतर मला एक गोष्ट सांगा की ज्या व्यक्तीच्या घरात फक्त एक लाईट आहे, ज्या व्यक्तीच्या घरात फक्त एक फॅन आहे आणि या पावसाळ्याच्या दिवसात तो फॅन सुद्धा बंद आहे, त्या व्यक्तीला 5-5, 6-6 हजार रुपये हे लोक बिल देत आहेत. हे म्हणजे किती तर्कसंगत आहे? किंवा एखादा जर लॉजिकली जर विचार केला, जर कोणत्याही व्यक्तीला जर विचारलं की ज्या व्यक्तीच्या घरात आज तो 60 वॅटचा जमाना सुद्धा राहिलेला नाही, प्रत्येकाच्या घरात CFL light कमी वॅटच्या लाईट आहेत, त्या कमी वॅटच्या लाईट असून सुद्धा एवढे मोठे बिल कसे काय येतात गावात? हा एक विचार करण्याजोगता मुद्दा आहे. हे सगळे जे मुद्दे आहेत आणि एक सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे की परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी महावितरणचे कर्मचारी गावामध्ये लाईन कट करायसाठी येतात, ज्यांनी बिल भरलेलं नाही. त्या दिवशी गावात भरपूर पाऊस चालू असतो आणि असं केव्हा एखाद्या जागी फॉल्ट झाल्याच्या नंतर महावितरणच्या कर्मचाऱ्यांना फोन लावल्याच्या नंतर महावितरणचे कर्मचारी हे म्हणतात की बा पाणी पाऊस सुरू आहे, फॉल्ट हा काढता येत नाही, तुम्हाला वेळ लागेल. पण अशा परिस्थितीत गावात पाणी चालू असताना सुद्धा हे गावात लाईन कापासाठी कसे फिरू शकतात मग? हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.